केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्याबाबत आक्षेपार्ह विधान केल्यानंतर शिवसेना विरुद्ध नारायण राणे असा पेटलेला वाद आता शिवसेना विरुद्ध भाजपा असा सुरू झाला आहे. मंगळवारी रोजी नारायण राणे यांना अटक व त्यानंतर सशर्त जामिनावर सुटका झाल्यानंतर आता भाजपाने आक्रमक पवित्रा घेत नारायण राणे हे शिवसेनेतून भाजपात आले असून त्यांच्यावर शिवसेनेचेच संस्कार असल्याने राणे यांनी जशास तसे उत्तर दिल्याची भावना व्यक्त करत सिन्नर तालुका भाजपाने केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या अटकेचा निषेध व्यक्त केला आहे. पोलिसांनी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना अटक केल्यानंतर त्यांना रात्री उशिरा सशर्त असा जामीन मंजूर झाला खरा, मात्र ही अटक प्रक्रिया म्हणजे राजद्रोह असून सत्तेचा दुरुपयोग देखील ठाकरे सरकार करत असल्याचा आरोप यावेळी सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने करण्यात आला. नेहमी दादागिरीची भाषा ही शिवसेनेतच शिकवली जात असून केंद्रीय मंत्री नारायण राणे हे देखील शिवसेनेतच होते, त्यांच्यावरही तशाच पद्धतीचे संस्कार झाल्याने ते देखील जशाच तसे उत्तर देत आहे. शिवसेनेने देखील याआधी अनेक मंत्र्यांना अशाच भाषेचा वापर केला तर त्यावेळी भाजपाने सूडबुद्धीने कारवाई केली नसून ठाकरे सरकारच्या या कृतीचा सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने निषेध व्यक्त करत सिन्नर तहसील व सिन्नर पोलीस ठाण्याला निवेदन देण्यात आले. या प्रसंगी भाजपा नेते जयंत आव्हाड, तालुकाध्यक्ष बाळासाहेब हांडे, सविता कोटरुकर, महिला तालुकाध्यक्ष चंद्रकला सोनवणे, रुपाली काळे, रामनाथ डावरे, डॉक्टर दीपक श्रीमाळी, सुभाष करपे, मनोज शिरसाट, दर्शन भालेराव, शरद जाधव, विशाल क्षत्रिय, दीपाली लोणारे आदींसह भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
या आघाडी सरकारचं करायचं काय? या आघाडी सरकारचं करायचं काय?
ठाकरे सरकारचा, ठाकरे सरकारचा, भारतीय जनता पार्टीचा.
धिक्कार असो, धिक्कार असो.
ठाकरे सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
काल केंद्रीय मंत्री आदरणीय नारायणजी राणे यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली. मुळात हा गुन्हा दाखल करण्याची जी प्रक्रिया आहे तिलाच आमच्या सर्वांचा विरोध आहे. खरं तर आपल्या देशामध्ये व्यक्ती स्वातंत्र्य आहे, बोलण्याचं स्वातंत्र्य आहे. नारायण राणे हे मूळचे शिवसैनिक, त्यांनी जी भाषा वापरली ती शिवसैनिकांच्या अंगात आणि रक्तात भिनलेली भाषा आहे, त्यांच्यासाठी ते काही नवीन नाही आहे. आणि नारायण राणे जे काही बोलले ते कायद्याला सोडून बोलले असं मला वाटत नाही. स्वतः उद्धवजी ठाकरे यांनी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्याबद्दल असं वक्तव्य केलं की त्यांना जोड्यांनी मारलं पाहिजे. यांनी काही बोललं तरी चालेल, परंतु नारायण राणेंनी थोडंसं काही वेडवाकडं बोललं तर त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यापर्यंत यांची मजल जाते. सुदैवाने गुन्हे जे आहे हे अतिशय किरकोळ स्वरूपाचे होते, त्यामुळे नारायण राणे साहेबांना ताबडतोब जामीनही झाला. परंतु आमचा मुळात विरोध ह्या गोष्टीला आहे की व्यक्ती स्वातंत्र्याला हे शासन दाबू पाहत आहे. लोकांचं म्हणणं यांना सहन होत नाही आणि त्यामुळे कारवाई करण्याचं सोंग यांनी सगळं या ठिकाणी उभं केलेलं आहे. खरं तर हे जे सरकार आहे हे सर्व आघाड्यांवर सपशेलपणे नापास झालेलं आहे.
लोकांमध्ये प्रचंड नाराजी आहे. जन आशीर्वाद यात्रा या संबंध महाराष्ट्रामध्ये जी सुरू आहे तिला लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय आणि हे सगळं पाहिल्यामुळे या सरकारच्या पायाखालची वाळू घसरत चाललेली आहे. कुठेतरी या लोकांचा मिळणारा आशीर्वाद हा थांबावा या हेतूने केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्यावर गुन्हा दाखल झाला. एवढंच नाही तर सबंध महाराष्ट्रामध्ये शिवसैनिकांनी भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयांवर दगडफेक केली, काचा फोडल्या, खुर्च्या तोडल्या. ही आमची संस्कृती नाही. शिवसैनिक कसे जरी वागले तरी आम्ही त्यांच्यावर तशा पद्धतीने आम्ही त्यांचा बदला घेणार नाही. आम्ही आमच्या सनदशीर मार्गाने जाऊ, कायदेशीर मार्गाने जाऊ आणि जनतेच्या मार्फत शिवसेनेला आणि या आघाडी सरकारला त्यांची जागा दाखवून देऊ, एवढं मी या ठिकाणी सांगू इच्छितो. धन्यवाद.
राजकीय आकसापोटी सूडबुद्धीने पोलिसांकरवी केंद्रीय मंत्री नारायणरावजी राणे यांच्यावर आघाडी सरकारने ज्या पद्धतीची कारवाई केली आणि गुन्हा दाखल केला त्याचा मी सिन्नर भारतीय जनता पार्टी शहर व तालुक्याच्या वतीने जाहीर निषेध करतो. या माध्यमातून सर्वसामान्यांना मी एक छोटंसं आवाहन करू इच्छितो. केंद्रीय मंत्री असणाऱ्या माणसाला जर आकसबुद्धीने अशा पद्धतीची वागणूक या सुसंस्कृत महाराष्ट्रात मिळू शकते तर तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्यांचं काय? ह्या गोष्टीचा लोकांनी विचार करणं गरजेचं आहे. आणि पुन्हा एकदा मी ठाकरे सरकारने केलेल्या कारवाईचा निषेध करतो.
जय जिजाऊ, जय शिवराय. आपल्या या छत्रपती महाराजांच्या स्वराज्यामध्ये जे हे तिगाडी सरकार आलेलं आहे, हे तिगाडी सरकारचा पहिला आम्ही जाहीर निषेध करतो भारतीय जनता पार्टीच्या वतीने. आणि हे जे काल वक्तव्य केलं नारायण राणेंचं, त्यांनी जे बोलले तर ते काही खोटं बोलले नाहीये. जे महाराष्ट्र म्हणजे भारताचा देशाचा जो अपमान झालाय ते काही सैनिकांना शिवसैनिकांना दिसलं पण नाहीये. आणि नारायण राणे जे बोलले ते त्यांना लगेच दिसलं. आणि आमच्या नारायण राणेंवर जी कारवाई केली त्यांनी, अशी छोट्या मोठ्या कारवाईंना ते काही घाबरत पण नाहीये. आणि भारतीय जनता पार्टी ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी असल्यामुळे जे एक नाशिकमध्ये भारतीय जनता पार्टीचं जे वसंत मूर्ती कार्यालय जे फोडलं आहे त्या कायदेशीर त्या गुंडांवर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. आणि उल्हासनगरमध्ये जे नगरसेवकाच्या तोंडाला काळं फासण्यात आलं त्यांच्यावर सुद्धा कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. आणि मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना माझी छत्रपती शिवरायांची शपथ आहे, ते जर खरंच शिवसैनिक आणि जर शिवाजी महाराजांच्या या स्वराज्यामध्ये जर खरंच राहत असेल तर त्यांनी ही कायदेशीर कारवाई लवकरात लवकर करण्यात यावी. जेवढी भारतीय जनता पार्टीच्या लोकांवर त्यांनी दगडफेक केली आणि जे जे आरोपी आहे त्यांना त्वरित त्यांना पण कायदेशीर कारवाई करण्यात यावी असं मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने आवाहन करते. जय हिंद.
आपल्या जे महाराष्ट्रात काल जे घटना घडली ही फार निंदनीय आहे आणि बाळासाहेब ठाकरे आपण त्यांना देव मानत होतो आणि त्यांच्याच या वंशात वाढलेले नारायण राणे आहेत, त्यांच्याच शाळेत शिकले आणि ते त्यांची शाळा झाल्यानंतर ते कॉलेजला आपल्याकडे आले आणि त्यांनी ती शिकवण आपल्याकडे पुढे आणलेली आहे. जशी ते बोलत होते तशीच हे बोलतात आणि त्यात बोलण्यात काही फरक नाही, कारण ते बाळासाहेब ठाकरे साहेबांच्याच शाळेत शिकलेले त्यांचे विद्यार्थी आहे, त्यामुळे त्यांना बोलण्याची तीच आहे. पण बाळासाहेब ठाकरे आदरणीय पूजनीय असे महाराष्ट्राचे दैवत आहे. आपण त्यांना आदर आजही आदर करतो, कालही आदर करत होतो आणि त्यांच्या शब्दाला आम्ही मानही ठेवतो, आजही ठेवतो, कालही ठेवतो. आमचे ते पूजनीय आहेत. आणि आज जी एक निंदनीय गोष्ट झाली, आज आमच्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना टरबुजा म्हणतात, त्याच्यानंतर आमचे मोदी साहेब असेल यांना चोर म्हणतात. अरे हे काय पद्धत आहे का बोलण्याची? तुम्ही बोललेलं चालतं. आणि नारायण राणे जरी एखादा शब्द चुकीचा गेला असेल तरी एवढं दगडफेक करणे वगैरे असं काही काम करू नये. आणि जे कार्यकर्ते हे करतात आणि यांना अजून माहीत नाही का ज्या कार्यकर्त्यांनी पहिल्या ज्या घटना घडलेल्या आहे त्यांची अजून कचेरी कोर्ट चालू आहे, यांचे प्रपंच उघड्यावर पडलेले आहे. कार्यकर्त्यांनी अशा कुठल्याही प्रकारच्या चुकीचे कार्य करू नये आणि कुठल्याही प्रकारचे दगडी काट्या डुकरं कुत्रे मांजरं श्रावण चालू यांना माहीत नाही का? आणि असं करू नये त्यांनी. श्रावण महिन्यात तरी कुत्रे कोंबड्या मांजरं घेऊ नये आणि यांनी शब्दाने शब्दाचा मार द्यावे, काठीने काठीचा मार द्यावे, दगडाने दगडाचा द्यावे. ही आपल्या भारतीय संस्कृतीची रीत आहे. तर ही रीत रिवाज ही शिवसेनेला कधी कळणार? मी काही म्हणलं बाळासाहेब म्हणले असते इकडे हे चुकलं तुझं, तरी बाळासाहेबांनी आज नारायण राणेंना चूक माफ केली असती, पण यांना हे शिवसैनिकांना आता सहन होत नाही. आणि हा झालेला कालचा जो चुकीचा मार्ग आहे हा चुकीचाच आहे, हा सगळ्यांना चुकीचा आहे. त्यांचा शब्द चुकला, आम्ही याला मान्यता देतोच आणि मान्य करतो, पण तेवढे करून एवढा आक्रोश करणे, एवढं चुकीचे वर्तन करणे याबद्दल आम्ही शिवसेनेला चुकीचंच ठरू. आणि आमचे कार्यालय फोडले असतील या नुकसानी ज्या झाल्या तर एकदम चुकीचे आहे. असे कुठल्याही कार्यालयावर दगड फेकणे किंवा शिवसेनेने असे नगरसेवकांना काळं फासणे, त्यांचे बोर्ड जाळणे, हे ते ठीक आहे, तुम्ही आंदोलन करा, त्याच्यावर चुका आहेत त्याच कराच, पण दगडफेक वगैरे असे करू नये. आता काही दंगलखोर राहिलो नाही आपण, हिंदुत्ववादी लोक आहेत सर्व आणि एकजुटीने राहावे.
महाराष्ट्र ही साधूंची भूमी आहे, संन्याशांची भूमी आहे, संतांची भूमी आहे आणि या भूमीमध्ये जर असे कृत्य या ठिकाणी घडत असतील तर ते निश्चितपणे निंदनीय आहे. वास्तविक हे जे आघाडी सरकार आहे, या आघाडी सरकारचे या ठिकाणी जे मंत्री आहे हे सगळेचे सगळे या ठिकाणी कमी भेजाचे असं जर म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्या मराठा आरक्षण अशोक चव्हाणांनी नीट बाजू न मांडल्यामुळे गेलं. ओबीसी आरक्षण हे या ठिकाणी तिथे विजय वडेट्टीवार यांनी नीट बाजू न मांडल्यामुळे गेलं आणि म्हणून या ठिकाणी तीच कित्ता या ठिकाणी या राज्याचे जे प्रमुख आहे त्यांच्याकडून या ठिकाणी घडला आहे. हिरक महोत्सव आहे का सुवर्ण महोत्सव आहे हे त्यांना सांगता आलं नाही. एवढंच कशाला, आपल्या सिन्नरची शिवसेना त्याच मापामध्ये चाललेली आहे. वास्तविक काल रास्ता रोको केला, रास्ता रोको कोणाच्या विरोधात? सरकार त्यांचं आहे महाराष्ट्रामध्ये हे पण त्यांना माहिती नाही आणि हा रास्ता रोको कोणाच्या विरोधात केला हे पण त्यांना माहिती नाही. एकीकडे या ठिकाणी या दुसऱ्याकडे चोर चोर म्हणतात, परंतु हे डांबर चोर आहे, खडी चोर आहे, सगळ्या चोऱ्या या ठिकाणी चालू आहे, टेंडर चोर आहे, यांनी तर भरपूर चोऱ्या केलेल्या आहे आणि म्हणून यांचा या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतो. धन्यवाद.